ग्रामसेवक युनियन TNE 136 Ahmednagar जिल्हा शाखा आयोजित नगर ते पंढरपूर ग्रामसेवक प्रबोधन दिंडीचं प्रस्थान ग्रामसेवक पतसंस्थेच्या आवारातून झालं.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली.
यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, दिंडीचे प्रवर्तक ग्रामसेवकांचे नेते एकनाथ ढाकणे, पतसंस्थेचे chairman Satish Mote, vice chairman Dilip Nagargoje, Mangesh Pund, Ashok Narsale, Yuvraj Patil, Shahaji Narsale, Mahesh Jangam, Sambhaji Daund, Sagar Shingare, Uddhav Jadhavar, Nitin Giri, Rani Phatke, Jaya Dhakane, Kantilal Malshikare, Sharad Phatke, Bhaiya Kothule, Mohan Parbhane, Shyam Bhosale, Anil Bhoite, Shubham Ghodke, doctor Rajendra Fund, Mahadev Bhosale, Govardhan Randhavane, Suresh Mandlik, Pravin Gavit, संस्थेचे सचिव प्रदीप कल्याणकर, नफीस खान पठाण, संतोष खाडे, ऋषिकेश ढाकणे, हर्षा ढाकणे, विकास हापसे महाराज, स्वाती महाराज हापसे आदींसह ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक 14 जुलैपर्यंत ग्रामसेवक प्रबोधन दिंडी सोहळा चालणार असून पंढरपूरजवळ राज्यातील ग्रामसेवक या दिंडीत सहभागी होणार आहेत. पांढरी शुभ्र वेशभूषा, डोक्यावर टोपी, टाळ मृदुंगाचा गजर आणि मुखी हरिनाम अशा प्रसन्नचित्त वातावरणात सर्व ग्रामसेवक अतिशय शिस्तबद्धरित्या दिंडीत सहभागी झाले.
12 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन जिल्हा शाखा अहमदनगर संचलित ग्रामसेवक प्रबोधन दिंडी वर्ष सातवे आज आपण या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान करत आहोत. अहमदनगर ते करमाळा तसेच पंढरपूर या ठिकाणी ग्रामसेवक मजल दरमजल करत, पायी प्रवास करत ग्रामसेवक आणि आध्यात्मिक चळवळ आणि ग्रामविकासाच्या विविध योजनांची जनकल्याणकारी माहिती सादर करण्यासाठी हा ग्रामसेवक दिंडीचा मुख्य उद्देश आहे. आणि त्याचबरोबर धाकधकीच्या जीवनामध्ये, ताणतणावामध्ये ग्रामसेवकांना आध्यात्मिक ऊर्जा मिळावी, ताणतणावातून मुक्ती मिळावी आणि महाराष्ट्र सुजलम सुफलम व्हावा या उद्देशाने ग्रामसेवक प्रबोधन दिंडीचं आयोजन करत असतो. आणि त्यानिमित्ताने आज आपण या ठिकाणी सातवं वर्ष प्रबोधन दिंडीला सुरुवात होत आहे. त्या कामी आपल्या जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संभाजी लांगोरे साहेब हे या ठिकाणी पांडुरंगाची सेवा करून दिंडीचं प्रस्थान कामी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं मी ग्रामसेवक प्रबोधन दिंडीच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण जसे सर्व महाराष्ट्रातले सर्वच जनकल्याणकारी, सर्वच मनुष्य, सर्वच नागरिक, सर्वच जनसेवेकरी हे पांडुरंगाचे भक्त आहेत, वारकरी आहेत, सेवेकरी आहेत. त्याच धर्तीवर लांगोरे साहेबसुद्धा आपल्या प्रशासनात एक वरिष्ठ सनदी अधिकारी आहेत आणि ते सुद्धा वारकरी वेशामध्ये या ठिकाणी पांडुरंगाच्या सेवेला हजर झालेले आहेत. त्यांचं पुनश्च स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या दिंडीसाठी ते आले त्याबद्दल त्यांचा संघटनेच्या वतीनं, दिंडी प्रबोधन दिंडीच्या वतीनं शाल, बुके आणि ज्ञानेश्वरी भेट देऊन आपण सन्मान करूया, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. पुनश्च ग्रामसेवक सहभागी झाले, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
पंढरपूरसाठी पालखी दिंडीचं प्रस्थान या ठिकाणी होत आहे. सातवं वर्ष त्यांचं आहे या ठिकाणी. आज आत्ता मला आल्यानंतर समजलं. फार कौतुकास्पद बाब आहे. चांगलं काम कुठलंही करण्यासाठी अध्यात्माची जोड लागते. जसं ढाकणेजींनी सांगितलं, आध्यात्मिक ऊर्जा गरजेची असते, ते खरं आहे. ग्रामविकासामध्ये तळागाळावर मध्ये काम करणारे ही एक शासनाचे घटक आहे, क्षेत्रीय पातळीवर काम करणारे. फार ॲडव्हर्स कंडिशनमध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीची त्यांना कामं करावी लागतात. शासनाची अत्यंत महत्त्वाचे उपक्रम कुठलेही असू द्या, ते आपल्या ग्रामपंचायती आणि ग्रामसेवकांशिवाय पूर्ण होत नाहीत. मग ते अभियान असू द्या, स्वच्छतेविषयक असू द्या, कुठल्याही प्रकारचं कुठलंही काम असू द्या, म्हणजे जसं आता आपण माझी लाडकी बहीण हे उपक्रम सध्या सुरू आहे शासनाचा, त्यामध्येही ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकांची भूमिका महत्त्वाची आहे. आणि असं हे चांगलं काम करत असणारे हे जे क्षेत्रीय पातळीवरचे कर्मचारी आहेत, हे खरं म्हणजे खऱ्या अर्थानं हे आध्यात्मिक पद्धतीनं किंवा अध्यात्माची त्याला जोड मिळावी यासाठी हे 7 वर्षापासून त्यांनी हे दिंडी या ठिकाणी सुरू केलेली आहे. फार कौतुकास्पद गोष्ट आहे. मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या दिंडीसाठी शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीचं काम यापुढील काळातही चालू राहावं अशा पद्धतीची त्यांना शुभेच्छा देतो. विठ्ठलचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढील या वारीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.